नमस्कार, जय महाराष्ट्र. मी वैभव लक्ष्मणराव चौधरी आपल्या कळमनुरी शहराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षातर्फे नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवित आहे. माझे कळमनुरी शहरातील सर्व सुजाण मायबाप जनतेला हात जोडून विनंती आहे. आपण बघू शकत असाल, आजचा हा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि या क्षणी मला तुम्हाला फक्त दोनच गोष्टी सांगायच्या आहेत. आपण सर्वांनी मतदान रूपी आशीर्वाद देऊन आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी. आपण बघत असाल, सुरुवातीपासून आजच्या या शेवटच्या दिवसापर्यंत मी आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. जवळपास सर्वांपर्यंत पोहोचलो देखील आहे, परंतु माझ्याकडून मी आपणा कोणाला भेटावयास राहिले असल्यास मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला विनंती करतो की आपण आपले मतदान रूपी आशीर्वाद मला देऊन कळमनुरी शहराची सेवा करण्याची, सर्वांगीण विकास करण्याची, कळमनुरी शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची संधी द्यावी. आपण बघत आहोत, विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. या ठिकाणी कळमनुरी शहरामध्ये शिवसेनेची विजयाकडे घौडदौड चालू आहे. आता या ठिकाणी जे प्रतिस्पर्धी आहेत, जे विरोधक आहेत, त्यांना फक्त जनतेमध्ये गैरसमज, त्यानंतर अफवा पसरवून लोकांची दिशाभूल करण्याचं ते काम करत आहेत. आपण बघत आहोत, हिंदूचे काही उमेदवार हिंदू समाजामध्ये काहीतरी गैरसमज, अफवा पसरवण्याचा प्रयत्न करतायत. मुस्लिम समाजाचे उमेदवार मुस्लिम समाजामध्ये काहीतरी अफवा, गैरसमज पसरवत आहेत. या सगळ्यांच्या बोलण्याकडे आपण कृपया लक्ष देऊ नये. कळमनुरी शहराचा एक आपला सेवेकरी म्हणून मी आपल्या सगळ्यांना शब्द देतो, माझ्याकडून हे जातीपातीचे, हे एवढ्या खालच्या स्तराचे कधीही उभ्या आयुष्यात राजकारण होणार नाही. मी फक्त आणि फक्त कळमनुरी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आणि इथल्या गोरगरीब जनतेसाठी काम करील, हा माझा तुम्हाला शब्द आहे. आपण बघू शकतो, माझ्या विरोधात माझ्या पुढे जे उमेदवार उभे आहेत, हे सगळेजण या अगोदरही त्यांनी या कळमनुरी शहराचं नेतृत्व केलेलं आहे. त्यामध्ये माजी उपनगराध्यक्ष असतील, दोन दोन तीन तीन वेळा नगरसेवक झालेले असतील किंवा मार्केट कमिटीचा संचालक म्हणून देखील या ठिकाणी एका उमेदवाराने काम केलेलं आहे. पण आपण बघू शकतो, यांच्या या कार्यकाळामध्ये यांनी काय दिवे लावलेत, काय नाही लावलेत, ते आपण सगळ्या जणांनी उघड्या डोळ्यांनी पाहिले. आपण बघू शकतो, प्रत्येक उमेदवार या ठिकाणी कुठे ना कुठे काही ना काहीतरी मी तुमच्या समाजाचा आहे, मी तुमच्या जातीचा आहे, मग तुम्ही सर्वजण कळमनुरी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, कळमनुरी शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी आपण सर्वांनी मतदान रूपी आशीर्वाद देऊन मला आपली सेवा करण्याची संधी द्यावी, एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.